बातमी संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये वीटभट्टी कामगारांना अन्नामधून विषबाधा झाली आहे. 14 कामगारांना विषबाधा झाली आहे आणि एका महिलेचा यामध्ये मृत्यू झालाय. संभाजीनगरच्या पैठण शहरामधील ही घटना आहे. संभाजीनगरच्या पैठण शहरापासून जवळ असलेल्या शहागड फाट्यावर वीटभट्टीवर काम करणाऱ्या कामगारांना जेवणामधून विषबाधा होऊन एका महिलेचा मृत्यू झाला, तर 13 जणांवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. 33 वर्ष ललिता पालविया असं मृत्यू झालेल्या महिलेचं नाव आहे. सर्व कामगार मध्य प्रदेशातील आहेत अशी माहिती कळतीये. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडलेले आहेतच. विजय, अन्नातून विषबाधा झालेली आहे ज्याच्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झालेला आहे. काय नेमकं प्रकरण आहे आणि घटना कधी घडली?
नक्कीच त्याचे जर पाहिलं तर शुक्रवारी संध्याकाळी पैठण येथील सागर फाटा जो आहे त्या ठिकाणी अनेक वीट भट्ट्या आहेत, त्या ठिकाणी मजूर देखील काम करतात. परदेशीय मजूर जे आहेत त्या ठिकाणी प्रांतीय मजूर त्या ठिकाणी काम करत आहे. शुक्रवारी सायंकाळी घरगुती चिकन जे आहे ते आणलं होतं, ते शनिवारी सकाळी खाल्ल्यानंतर त्या चिकन मधून जे आहे ते विषबाधा झाल्याचं समोर आले. त्यामुळे अन्नामधून विषबाधा झाल्यानंतर तब्बल 14 ते 15 जणांना जे आहे ते मळमळ आणि उलट्या होऊ लागल्या होत्या. तर एक महिला जी आहे ती बेशुद्ध झाल्याची माहिती देखील समोर आली. त्यानंतर त्या महिलेला उपचारासाठी पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला असता वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तिला तपासून मृत घोषित केलेलं आहे. तर आता 14 जणांवरती सध्या पैठणच्या खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. त्यातील काही जणांची प्रकृती देखील खालावली आहे. तर 3 जण जे आहेत त्यांची प्रकृती खालावली आहे, तर 10 जणांची प्रकृती स्थिर झालेली आहे. मात्र शिळं अन्न खाल्ल्यामुळे हे फूड पॉयझन झालं असल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. आणि सध्या जे उपचार जे आहेत ते सध्या खाजगी रुग्णालयात यांच्यावरती चालू आहे.
अगदी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.